Ajit Pawar Dhananjay मुंडेच्या पाठीशी आहेत. संतोष देशमुख खून प्रकरणात आरोप करणारे सुरेश धस, प्रकाश सोळंके यांना डीपीडीसीमधून वगळले. राज्याचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा आणि बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजित Pawar आता मंत्री Dhananjay Munde यांच्या पाठीमागे ठाम उभे राहिले आहेत. मस्साजोग येथील संतोष देशमुख खून प्रकरण लावून धरणारे, या प्रकरणी Dhananjay Munde यांच्यावर आरोपांची फैरी झाडणारे आमदार सुरेश धस आणि प्रकाश सोळंके यांना जिल्हा नियोजन समितीतून हटवण्याचा निर्णय अजित पवारांनी घेतल्याचे समजते आहे. हा निर्णय म्हणजे एक प्रकारे Dhananjay Munde यांची पाठराखण केल्याची चर्चा सुरू झाली आहे. बीड जिल्हा नियोजन समितीच्या विधिमंडळ सदस्यांमधून नामनिर्देशित करणाऱ्या दोन सदस्यांच्या नावात Ajit Pawar यांनी बदल केला आहे. भाजप आमदार सुरेश धस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार प्रकाश सोळंके यांच्या जागी राष्ट्रवादी काँग्रेसच्या कोट्यातून आमदार विजयसिंह पंडित तर भाजपच्या कोट्यातून आमदार नमिता मुंदडा यांची नियुक्ती करण्यात आली आहे. अजित पवारांचा हा निर्णय बीडच्या राजकीय दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा मानला जात आहे. गेल्या काही दिवसांपासून मंत्री Dhananjay Munde यांच्या नावावर सातत्याने आरोप करणारे भाजपचे आमदार सुरेश धस आणि मुंडे यांनी राजीनामा देण्याची मागणी करणारे प्रकाश सोळंके या दोघांसाठी हा मोठा धक्का आहे. त्यामुळे Ajit Pawar यांनी या दोघांनाही विरोधकांना धक्का दिल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. राज्यात महायुतीचे सरकार आल्यानंतर राज्यातील सर्वच नियोजन समित्यांवरील नामनिर्देशित सदस्यांच्या नियुक्त्या रद्द करण्यात आल्या होत्या. त्या जागी आता या नियुक्त्या करण्यात आल्या आहेत. राज्य सरकारच्या वतीने राज्यातील सर्वच नियोजन समितींवरील नामनिर्देशित सदस्यांच्या नियुक्त्या रद्द करण्यात आल्या होत्या. त्यामुळे समितीवर केवळ पालकमंत्री आणि जिल्हाधिकारी होते. त्यामुळे आता बीड जिल्ह्यातील नामनिर्देशित करावयाच्या सदस्यांमध्ये गेवराई विधानसभा मतदारसंघातील आमदार विजय पंडित यांची वर्णी लागली आहे. तर दुसऱ्या सदस्यपदी केज विधानसभा मतदारसंघातील भाजपचे आमदार नमिता मुंदडा यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या निर्णयामुळे महायुतीमध्ये काही पडसाद उमटतात का हे आता बघावे लागणार आहे. बीड जिल्ह्यामध्ये गुन्हेगारी प्रवृत्ती आणि तशा कृत्याला थारा दिला जाणार नाही, असा इशारा बीडचे पालकमंत्री तसेच उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी दिला आहे. पालकमंत्री झाल्यानंतर Ajit Pawar हे पहिल्यांदाच बीड जिल्ह्यातील दौऱ्यावर दाखल झाले आहेत. या दरम्यान त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांची बैठक घेतली. त्यांना हा इशारा दिला आहे. Ajit Pawar पालकमंत्री झाले, आता काळजी नाही अशा विचारात असाल तर तो मनातून काढून टाका.
मी जर तुमच्या जवळचा असलो तरी चुकीचे वागू देणार नाही, असे देखील Ajit Pawar यांनी खडसावून सांगितले. बीड जिल्ह्यामध्ये कुणालाही कुठल्याही गोष्टीसाठी जबाबदार असेल आणि जर कोणी वेडेवाकडे प्रकार करण्यात प्रकार करणार असेल किंवा विकास कामात अडथळा आणणारा असेल तर ते खपवून घेणार नसल्याचे Ajit Pawar यांनी सांगितले आहे. गरज वाटल्यास अशा लोकांवर मकोका लावायला देखील मी मागेपुढे पाहणार नाही. तिथे तथ्य असेल तिथे कारवाई केली जाईल, मात्र तथ्य नसेल तिथे तर त्याच्यावर कारवाई होणार नाही, अशा शब्दात Ajit Pawar यांनी कार्यकर्त्यांना सुनावले आहे. बीडची डीपीडीसी बैठक आणि Ajit Pawar आणि धनंजय मुंडेंच्या मध्ये पंकजा मुंडे यांची खुर्ची, सुरेश धसांनी दिली पुराव्यांचा पेनड्राईव्ह. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी जिल्हा नियोजन आणि विकास परिषदेची डीपीडीसी बैठक घेतली आणि पवार यांनी बीडचे पालकमंत्री म्हणून नियुक्ती नियुक्ती झाल्यानंतरची ही पहिलीच बैठक होती. बैठकीला मंत्री पंकजा मुंडे आणि मंत्री Dhananjay Munde देखील उपस्थित होते. तसेच आमदार सुरेश धस यांनी सांगितल्याप्रमाणे Dhananjay मुंडेंच्या विरोधातील पुराव्यांचा पेनड्राईव्ह त्यांनी अजित पवारांना दिला असल्याची चर्चा देखील केली जात आहे.